सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटु शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन. देव जय देव. लवधवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथुनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूरी शाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओ सापडले तेव्हा सुरपाने प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवर्धन सुंदर वदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटी बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक राम दासांतरी. जय देव जय देव जय शिव जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव. क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा. नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
युगे 28
उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे रंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. वैष्णव नाचती पंढरीचा महिमा, द्वारकेचा महिमा वर्णावती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राई जानी पार्वती पिता महादेवा.
अंधन को आँख देता, कोढ़न को काया, बांझन को पुत्र देता.
पार्वती पिता महादेवा.
दास जन की लाज रखो शंभु पुत्र वारी, हमारे मनोरथ पूर्ण करो हम जाए बलिहारी.
जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
घालीन लोटांगण
वंदिन चरण तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नमा.
तमेव माता पिता तमेव,
तमेव बंधु सखा तमेव,
तमेव विद्या द्रविणं तमेव.
करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाति. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरुपाय दोन्ही. मंत्रपुष्पांजली. देवा स्थानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति. साम्राज्यं भोज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायीशात् सर्वभौम सर्वायुष्यन्तार्धात् परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराडिति तदप्रेष श्लोको विगितो मरुतः परिविष्टारो मरुतस्यावसंगृहे आविशतस्य कामप्रिये विश्वे देवास. वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. चरणकमलयोः मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. प्रार्थनापूर्वक दंडवत नमस्करोमि. सगळ्यांनी मुख्यमंत्री होण्यासाठी महाआरतीची पूजा सेवा पूर्ण केलेली आहे. ही सेवा, ही पूजा लाडक्या बहिणींची मान्य करून घे, पावन करून घे. सिद्धिविनायका, तुझ्या आशीर्वादाने आमचे माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पद प्राप्त करून दे. त्याच्यातल्या काही बाधा असतील, विघ्न असेल, सर्व दूर कर. तुझ्या आशीर्वादाने सगळ्या लाडक्या बहिणींची जी मनोकामना आहे, आमचे साहेब मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हायला पाहिजे, ती लवकरात लवकर पूर्ण कर. हीच आम्ही तुझ्या चरणी सिद्धिविनायका तुला प्रार्थना करतो, तुला गारण घालतो. बोला गणपती मूर्ती, गणपती गजानन महाराज की, उंदीर मामा की.
एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्र मुख्यमंत्री कैसा हो? शिंदे साहेब जैसा हो. महाराष्ट्र का मुख्यमंत्री कैसा हो? शिंदे साहेब जैसा हो. शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लाडका भाऊ मुख्यमंत्री झालाच पाहिजे.
लाडका भाऊ मुख्यमंत्री झालाच पाहिजे. शिंदे साहब तुम आगे बढ़ो. लाडक्या बहिणींचा भाऊ कोण? लाडक्या बहिणींचा भाऊ कोण? मुख्यमंत्री होणार कोण? मुख्यमंत्री होणार कोण? शिंदे साहब तुम आगे बढ़ो.
आवाज कुणाचा?
असं वाटतं की ही निवडणूक लागल्यापासून तुम्ही बघताय की संपूर्ण महाराष्ट्रभर लाडक्या बहिणींनी निवडणूक हातात घेतली होती. जर तुम्ही कोपरी पाचपखाडीचं बघाल तर संपूर्ण निवडणुकीमध्ये तुम्हाला जर जास्तीत जास्त महिला दिसल्या त्या लाडक्या बहिणी दिसल्या, ज्या शिंदेसाहेबांच्या प्रचारार्थ संपूर्ण गल्ली घरोघरी फिरतायत. अगदी कुठे डोंगर भाग नाही सोडला त्यांनी किंवा बलाढ्य इमारती नाही सोडल्या, प्रत्येक ठिकाणी त्या पोचतायत, शिंदेसाहेबांचा प्रचार करतायत दिवस रात्र. मला असं वाटतं या सर्व लाडक्या बहिणींनी अगदी दिवाळी होती, दसरा होता, ते सगळं विसरून, घरदार विसरून फक्त आणि फक्त आपल्या लाडक्या भावाचा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा प्रचार केलेला आहे आणि त्यांना खराखुऱ्या मोठ्या संख्येने तुम्ही बघितलं तर निवडून पण दिलेलं आहे. माझं असं म्हणणं आहे की इतकं तळागाळात पोचलेले मुख्यमंत्री आपण कधी बघितले नव्हते आत्तापर्यंत आणि महाराष्ट्राला एक ज्वलंत उदाहरण म्हणून साहेबांनी या 2.25 वर्षात स्वतःला सिद्ध केलं आहे. आणि निश्चितपणे लाडक्या बहिणींची इच्छा आहे सर्व की पुन्हा एकदा शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद बहाल केलं जावं, कारण ह्या ज्या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठी जी काही योजना होती आणि ज्या योजनेवर संपूर्ण आपलं महायुती सरकार हे मोठ्या मताधिक्याने निवडून आलं, तर त्याचं सगळ्यात मोठं जे यश आहे ते लाडक्या बहिणीच्या योजनेचं यश आहे. आणि ती लाडकी बहीण योजना नुसतीच आणली नाही तर ती तळागाळात पोहोचवण्यासाठी जे शिंदे साहेबांनी विशेष प्रयत्न केले, मग सर्व धर्मपंथीयांची लोकं त्या लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये कशा पद्धतीने लाभार्थी होतील अशा विविध पद्धतीने त्यांनी जे काही योजना जेव्हा अटीशर्ती आल्या त्या शिथिल करण्याचा जो प्रयत्न केला आणि त्यामुळे इतक्या मोठ्या संख्येने तुम्हाला लाभार्थी दिसत आहेत त्याचे. आणि नुसतं तसंच नाही तर संपूर्ण महापालिका यंत्रणा असू दे, ग्रामपंचायत असू दे, अशा सगळ्या यंत्रणांना त्यांनी कामाला लावून ही लाडकी बहीण योजना जी अंमलात आणली होती. मला असं वाटतं की मुख्यमंत्री साहेबांना आपल्याला पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्री म्हणून बघायचं आहे लाडक्या बहिणींना, कारण खऱ्याखुऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा हा आगळावेगळा विकास हा जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेला आहे. आणि मला असं वाटतं ह्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचं कुठेतरी ऋण आहे की साहेबांनी त्यांना कुठे ना कुठेतरी एक संसार त्यांचा तारण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याची परतफेड म्हणून ह्या लाडक्या बहिणी सगळ्या रस्त्यावर उतरल्या आहेत की त्यांनी देवाकडेही साकडं मागितलं आहे की लवकरात लवकर हे देवाराया, हे गणराया आमच्या भावाला, मुख्यमंत्र्यांना परत एकनाथजी शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद बहाल करा.
बंद महाराष्ट्रभर जे महायुतीला यश मिळालं आहे त्या दैदिप्यमान यशाचे जर शिल्पकार कोण असतील तर ते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. कारण लाडकी बहीण योजना असेल किंवा विविध कल्याणकारी योजना असतील, नव्हे तर शासन आपल्या दारी असेल. मला असं वाटतं लोकसभेच्या निवडणुकीनंतर जी काही मरगळ पसरली होती, कारण महायुतीच्या कमी सीट आल्या होत्या, महाविकास आघाडी असं वाटत होतं की महाविकास आघाडी जरा फॉर्ममध्ये असं वाटत होतं, पण त्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थानं जर महाराष्ट्राची धुरा कोणी सांभाळली असेल, जर महायुतीची धुरा कोणी सांभाळली असेल तर ती नामदार एकनाथ शिंदे साहेबांनी सांभाळली होती. अगदी मला पायाला भिंगरी लावून सबंध महाराष्ट्रभर त्यांनी केलेले दौरे असतील, त्यांनी केलेलं काम असेल, हे आज लहान मुलामुलांच्या तोंडावरती शिंदे साहेबांचं नाव आहे. ह्या लाडक्या बहिणी तुम्हाला मी एक सांगतो, एक मेसेज टाकला की अगदी 5व्या मिनिटाला येतात. मी आत्ता ते मागे बघितलं, एक छोट्याशा बाळाला घेऊन देखील ती लाडकी बहीण शिंदेसाहेब मुख्यमंत्री व्हावेत ह्या एकमेव कारणास्तव या ठिकाणी येत आहेत. आज पूर्ण प्रचार, पूर्ण निवडणूक यंत्रणा जणू काही लाडक्या बहिणींनी हातात घेतली होती. या ठिकाणचा तर प्रचार सोडाच, पण सबंध महाराष्ट्रभर शिंदेसाहेबांचाच बोलबाला आहे. आणि मग आमचं हे जे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे याची स्थापनाच शिंदेसाहेबांच्या हस्ते झालेली आहे. आणि हा सिद्धिविनायक कधीही कोणाला निराश करून पाठवत नाही. याच्याकडे जे जे आम्ही मागितलं ते ते आम्हाला मिळालं. म्हणून आज आम्ही मनोभावे या सगळ्या लाडक्या बहिणींसोबत या गणरायाकडे मागणं केलं आहे की ज्यांनी मेहनत केली, ज्यांनी खऱ्या अर्थानं आज हे महायुतीला चांगले दिवस आलेले आहेत, ज्यांच्या कल्पकतेतून ह्या सगळा विजय साकार झाला आहे, त्या आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना पुन्हा एकदा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून विराजमान करावं असंच या गणरायाकडे आम्ही आज गाऱ्हाणं घातलं आहे, त्याच्याकडे विनवणी केली आहे आणि आज ही महाआरती त्याच अनुषंगाने आयोजित केली. मला असं वाटतं की प्रत्येकाच्या मनात ही भावना आहे की माझ्या घरातला माणूस, हे कोपरी पाचपखाडी मतदारसंघ तर सोडा, पण सबंध महाराष्ट्रात जेव्हा तुम्ही जिथे जिथे जाल, सर्व धर्म पंथीय सगळ्यांच्या भावना एकच आहेत की पुन्हा एकदा जर महाराष्ट्राला वैभवशाली दिवस दाखवायचे असतील, पुन्हा एकदा महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर एकनाथ शिंदे साहेबांनाच पुन्हा एकदा मुख्यमंत्री केलं पाहिजे. ह्याच भावनेतून आम्ही सगळे या ठिकाणी महाआरतीसाठी जमलेलो आहोत.